रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका

प्रयत्न पुण्याच्या एका गँगकडनं झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं त्या अनुषंगाने मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये खंडणी आणि अपहरण करून जीवे ठार मारण्याचा गुन्हा मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामध्ये पुण्यातल्या गँगच्या आरोपींचं जे संभाषण आहे की माजी आमदार रमेश कदम याला उचलून पुण्याला रिवॉल्वर दाखवून त्याला ते उचलून आणा आणि त्याचे काय वाटेल ते पैसे मी तुम्हाला देतो अशा संबंधीचं संभाषण आरोपींचं ते खे ते देखील पोलिसांनी हस्तगत केलेलं आहे त्यामुळे एकंदरीत मुंबईला जो प्रकार बाबा सिद्दीकींसोबत झाला तसाच प्रकार माझ्यासोबत होण्याची शक्यता आहे माझ्या जीवितास धोका आहे या अनुषंगाने मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून त्या संदर्भातला तपास होतो आहे म्हणजे आज या पद्धतीने माझ्या जीवितला धोका झाल्याचा आणि हा या पंधरा दिवसातला दुसरा प्रकार आहे पंधरा दिवसापूर्वी मोहोळमधलं जे माझं जनसंपर्क कार्यालय होतं ते ते देखील दोन अज्ञात इसम आले होते आणि त्या दोन अज्ञात इसमांकडे गावठी बनावटीचं पिस्तूल लोकल क्राईम ब्रांच सोलापूरच्या पोलीस अधिकाऱ्यांना त्यावेळी आढळ आढळलं होतं त्यावेळेला देखील पंधरा दिवसापूर्वी एस पी सोलापूर यांना या संदर्भातलं डिटेल अर्ज मी दिला होता त्या संदर्भातली तक्रार केली होती त्या संदर्भातलं पोलीस संरक्षण पुरवण्याबद्दलची विनंती केली होती म्हणजे एकंदरीत हे पाहता आज पुन्हा मुंबईमध्ये जसं माझी आमदार बाबा सिद्दीकींची हत्या झाली केवळ पन्नास पन्नास हजार रुपये घेऊन त्या आरोपीने हत्या केली तशा संदर्भातली पैसे देऊन रिव्हॉल्वर देऊन गाडी देऊन माझी हत्या करण्याचा हा प्रकार आता समोर आलेला आहे त्यामुळे या अनुषंगाने अनुषंगाने नेमकं ह्याच्यामागे कोण आहे कोण पैसे पुरवतं आहे कोण रिव्हॉल्वर पुरवतं आहे आणि कोणी या संदर्भातली सुपारी दिली या संदर्भातला तपास हा गृह खात्याने केला पाहिजे आणि तात्काळ मला त्या अनुषंगाने तपास करून तात्काळ पोलीस संरक्षण नेलं पाहिजे अशा पद्धतीची माझी विनंती अशा पद्धतीचं माझं आव्हान एस पी सोलापूर आणि मोळ पोलीस स्टेशनच्या पी आयनं आहे नाही जे पंधरा दिवसापूर्वी त्या आरोपींकडे रिव्हॉल्वर सापडलं त्यावेळेला देखील पोलिसांनी म्हटलं नाही हा आमच्या तपासाचा भाग आहे आम्ही ते तपासतोय परंतु त्यानंतर काही कारवाई झाली नाही परंतु काल मात्र ज्या पद्धतीने माझ्या गाडीचा दोन दिवसापासून पाठलाग होतोय आणि ज्या पद्धतीने मला किडनॅप करून जिवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्याचा जो ऑडिओ व्हिडिओ समोर पोलिसांकडे आलेला आहे तपासामध्ये आणि त्यानंतर गुन्हा दाखल झाला त्यामुळे ह्याच्या मागचा मास्टरमाइंड कोण आहे आणि ह्याच्या मागचा मोटिव्ह कोण आहे निश्चितपणाने ह्या मागे कुठलं तरी राजकारण आहे आणि ह्या राजकारणामध्ये नेमका कोण कोण मास्टरमाइंड आहे कोणाचा हात आहे या सगळ्या गोष्टींचा तपास पोलिसांनी करणं गरजेचं आहे बस